नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे कळंबोली येथे, आत्मदहन आमरण उपोषण इथे आहे आणि आजचा अठरावा दिवस आहे आणि हे आंदोलन ज्यांनी स्वीकारलेले आहे ते इथे आपल्या सोबत देखील आहेत, संजय लाके साहेब आहेत. अठरावा दिवस आहे, पूर्णपणे अन्न पाणी काहीच नाही त्यांनी खाल्लेलं आहे आणि खरोखर अठरा दिवस झालेत, त्यांची प्रकृती सामान्य दिसत नाही. आपण त्यांच्या सहकाऱ्यांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत आहेत भोर साहेब, जे संघटनेचे उपाध्यक्ष देखील आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्ते.
आज अठरावा दिवस आहे उपोषणाचा आणि आपलं उपोषण आणि मागणी आणि संजय लाके साहेबांच्या तब्येतीबद्दल तुम्ही यावर पहिले बोला.
संजय लाखे साहेबांनी प्रथम उपोषणाचा मार्ग अवलंबला तो समाजासाठी आणि समाजाच्या तळागाळातील लोकांसाठी. त्यांनी समाजाची धुरा घेऊन खूप प्रयत्न केले. तर आज दोन हजार दहा पासून ते प्रशासनाशी झगडत आहेत आणि त्याचा परिपाक म्हणून एवढं वाईट परिस्थिती की सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. शेवटी त्यांना उपोषणाचं हत्यार उपसावं लागलं आणि दहा सप्टेंबरपासून ते अमरण अन्न पाणी त्याग काहीच घेत नाही असं उपोषणाला बसलेले आहेत आणि आजचा त्यांचा अठरावा दिवस आहे. आम्ही गेली याच्या संघटनेचे पदाधिकारी दोन तीन दिवस मंत्रालय वर्षा बंगला साहेबांचा इकडे चकरा मारून त्यांच्याशी आम्ही एक दोन मिटिंग घेतल्या आणि त्यांनी तिथे काल आम्हाला आश्वासन दिलं की आज कोणतरी तुमच्याकडे येईल, तुमची चौकशी करेल आणि काही मागण्यांबद्दल आश्वासन दे देऊन तुमचं उपोषणसुद्धा सोडवण्यात येईल असं आम्ही तरतूद करतो. परंतु आम्ही इथे बसलोय, त्यांची वाट बघतोय, परंतु अजून कोणीही इकडे फिरकलेलं नाही आहे. त्याच्यावरून शासनाचा समाजामध्ये बघण्याचा दृष्टिकोन हा नकारात्मक दिसतो की समाजाचं त्यांना काहीही पडलेलं नाही आहे. काही कसे राहा, कसे राहा, उपवाशी राहा, वाटेल तसं म्हणजे तुमचा हाल झालं तरी चालेल, पण आम्ही तुमच्याकडे बघणार नाही, असं त्यांचा नकारात्मक नकारात्मक दृष्टिकोन दिसत आहे.
नक्की सर, तुम्ही सांगितलेलं आहे अठरावा दिवस आहे आणि तुम्ही गेलेले वर्षा बंगल्यावरती गेलेले आहे, सी एम साहेबांच्या ऑफिसला देखील तुम्ही गेलेले होते, त्यांच्या तुम्ही सांगितलं की त्यांच्या मंडळाला देखील तुम्ही भेटलेले होते आणि मग तिकडून आज एक त्यांच्याकडून एक अधिकारी असं येणार आहे आपण सांगत आहात, तर किती वाजेपर्यंत येईल, काय टाईम असं काही सांगितलेलं आहे आपल्याला?
हो, टायमिंग सांगितलेलाच नाही त्यांनी, आज येतो असं सांगितलं आहे आणि आश्वासन दिलंय की नक्की येईल. तर आम्ही त्यांची आतुरतेने वाट बघतोय, आमच्या काहीतरी मागण्या मान्य होतील आणि आम्हाला न्याय मिळेल या आशेने आम्ही इथे बसून आहेत. परंतु लाखे साहेबांची गेली अठरा दिवस जी परिस्थिती खालावली आहे, माणूस कुत्रं मांजर काही जनावर असेल तर त्याच्यावरती दया करतो, परंतु ह्या सरकारला मानवी रूपातील प्राण्याला किंवा मानवाला त्याची काही दया येत नाही असं दिसतंय.
नक्कीच मी पुन्हा एकदा दाखवतो लाके साहेबांची तब्येत, त्यांना बसताही येत नाही अक्षरशः आणि आपल्या आवाजही निघत आहे निघत नाहीये.
त्यांचा आवाजही निघत नाहीये,
आणि आपल्यासोबत इथे देखील काही महिला देखील आहेत मोठ्या प्रमाणात. आणि आज अठरावा दिवस आहे आज आणि अन्न त्याग पाणी सर्व काही काही त्यागलेलं आहे.
त्यांना आज बोलता येत नाहीये.
तर नक्कीच प्रशासनाच्या वतीने कोणीतरी माणूस आला पाहिजे आणि त्यांचं उपोषण मागे घेतलं पाहिजे, कारण अठरा दिवस झाले त्याची प्रकृती अक्षरशः खराब होत चाललेली आहे. तर मी सर पुन्हा एकदा तुमच्याकडे लास्ट एकदा विचारतो की आज तुम्ही सांगितलं की प्रशासनातर्फे अधिकारी येणार आहेत आणि आपलं उपोषण हे मागे घेतलं जाणार आहे, तर तुम्हाला काय वाटते?
प्रशासन जसं वागतंय त्याच्यावरती विश्वास बसत नाही असं वाटतंय की येईल म्हणून, पण आम्ही तरी आपल्या आशेने किंवा भाबड्या भावनेने आम्ही त्यांच्याकडे बघतोय, आमच्याकडे येतील, आम्हाला न्याय देतील आणि उपोषण सोडवण्यासाठी मदत करतील असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच सरकार आणि प्रशासनाने लवकरात लवकर एक पाय पाऊल उचलून हे उपोषण आणि संजय लाकेंची तब्येत याचा विचार नक्कीच करावा. आणि ज्या काही आपल्या अखिल भारतीय मातंग संघाच्या काही मागण्या आहेत, जे इथे संजय लाके साहेब स्वतः बसलेले आहेत त्याच्यासाठी त्यांच्यावर नक्कीच त्वरित काहीतरी उपाययोजना करावी आणि आंदोलन अठरावा दिवस आहे लवकरात लवकर संपवणं संपवून घेतलं पाहिजे. कारण बघतोय मी की परिस्थिती अशी आहे अशी आहे की त्यांच्या जीवालाही धोका दिसत आहे आता इथे.
अगदी बरोबर.
आणि त्यांच्या संघटनेचे पदाधिकारी यांनी देखील सांगितलेलं अठरा दिवस झालेले आहेत, ते पूर्णपणे एकदम ते कोमात जातील. तर नक्कीच पुन्हा सर एकदा लास्ट विचारतो,
इथे बसलेले सर्व लोक चिंतेत आहेत की त्यांच्या जीवाचं जर बरं वाईट झालं तर सगळ्यांना चिंता लागून राहिलेली आहे की लवकरात लवकर हा प्रश्न निकाली निघेल आणि त्यांचा जीव वाचेल, यासाठी लोक आटापिटा करत आहेत.
नक्कीच सर चिंतेचा विषय तर आहेच आणि लवकरात लवकर हा आजच विषय नक्कीच संपला पाहिजे. प्रशासनाकडून त्यांनाही तुम्हाला काही आश्वासन मिळालं पाहिजे आणि आंदोलन संपलं पाहिजे.
हो.
धन्यवाद.